शिक्षण विभाग जिल्हा परिषद अहमदनगर लेसन सेवन्टी पार्ट सत्तर रेडिओ ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो आम्ही इंग्रजी शिकतो या कार्यक्रमाचं एक खास वैशिष्ट्य आहे या कार्यक्रमात तुम्ही फक्त ऐकायचंच नाहीये तर कार्यक्रम ऐकता ऐकता सुनीता मावशी जसं सांगेल त्याप्रमाणे बोलायचंय सुद्धा नमस्कार मी सुनीता घोरपडे स्वातीच्या लग्नाला जायची तयारी जोरात चालू आहे संतोष रंजना माझ्या घरी येणार आहेत मग आम्ही बरोबरच निघू खरं तर लवकरच आवरायला हवंय हे काय रंजना अजून तयार नाहीस कम ऑन इज युअर सॉरी सुनीता मावशी आईनी नेसवलेली साडी मला अजिबात आवडली नाही मग मीच तिला म्हणलं की मला सुनीता मावशी नेसून देतील साडी बरं बरं नेसवते तुला चल पटापट आवर बघू हॅलो शरद दादा हॅलो हो क्लॉक एट वॉट टाइम इज द वेडिंग इट इज रंजना चल मी तुला साडी नेसवते ओ वर इज माय ब्लाउज लुक इन युअर बॅग आपल्या no, yes, okay, शेजारी केशव मामा राहतात ना ते छान धोतर नेसवतात पण अजून तर हा इथच आहे सुनीता मावशी कॅन आय कम इन नाव नो नो आय एम नॉट रेडी वॉट डू यू वॉन्टरद आय कान फाइन व्हॉट वेअरता अरे बापरे कुर्ता नाही सापडत अरे पण तुला आता लगेच कशाला हवा आय वॉन्ट माय कुर्ता हो वील बी ऑल लेट फॉर द वेडिंग शरद वेर इज युअर कुर्ता इट इज इन माय बॅग एन वेर इज युअर बॅग इट इज ऑन द कपर वेट आय गिव्ह यू द बॅग सुनीता मावशी माझी साडी नीट नेसवा ना अगं हो थांब जरा सेफ्टी पिन कुठे ठेवली वर इज माय पिन इथं ही घ्या ठीक आहे आता मस्त नेसवली आहे साडी शरद यू कॅन कम इन नाव ओ रंजना यू लुक व्हेरी नाईस इन अ साडी थँक यू शरद दादा आर यू रेडी नो डोंट नो वेअर माय वॉच सुनीता मावशीला विचारू तू विचार सुनीता मावशी वेर इज शरद दादाज वॉच आय डोंट नो आय थिंक ही हॅज पुट इट नियर द टी व्ही शरद दादा युअर वॉच इज नियर द टी व्ही यस हां हिअर इट इज वेर इज राहुल दादा ही हॅज गॉन टू द मार्केट आता इंग्रजी पुरे ह सुनीता मावशी तुमचं गळ्यातलं द्या ना मला प्लीज गिव्ह मी युअर नेकलेस अरे हो मला सांगा ना मी शोधते वेर इज इट इट इज इन द इन द रेड बॉक्स हे गळ्यातलं काय मस्त दिसत आहे ना रंजना तू म्हणालीस तू बांगड्या घालणारेस म्हणून वेर आर दे हातात घाल आता हा हा बघ आला संतुष. संतोष संतोष व्हॉट इज द टाइम एट फॉर्टी मग आपलं कधी जमायचं ठरलं होतं एट थर्टी आय एम सॉरी आय एम लेट संतोष आय लाइक युअर कुर्ता पजामा लेट्स इज वन रेडी सुनीता मावशी हाऊ फार इज द वेडिंग हॉल वा संतोष एकदम फार फार इंग्रजी बोलायला लागला मला पण कळलं नाही तू काय बोललास तो विचारतोय कार्यालय किती लांब आहे किती लांब आहे असं विचारायला हाऊ फार असं म्हणतात म्हणजे असं हाऊ फार इज संतोष हाऊस अच्छा असं हो बट इज राहुल दादा ही टू द मार्केट टू गेट सम फ्लावर्स ही इज लेट अँड व्हेअर इज शरद दादा तो शेजारी केशव मामांकडे गेलाय धोतर नेसायला यू रेडी संतोष येस आय एम रेडी झालं तरी काय वेर आर चप्पल संतोष ओ नो घालायचेच राहिले संतोष म्हणजे अगदी भिसर बोळा आहेस तू मी येतो दोन मिनिटात संतोष हाऊ फार इज युअर होम त्यांच्या ना काय त्याला <laughs> चिडवतेस आलो तुम्ही मावशी राहुल दादा अँड शरद दादा आर यर राहुल अरे किती उशीर सॉरी द मार्केट इज फार अवे बर चल लवकर पाहू राहुल हाऊ फार इज द मार्केट इट इज अबाउट थ्री किलोमीटर फ्रॉम दिस हाऊस ओ इट इज एट फिफ्टी ओ हरिअपनी मला फक्त चपला घालायच्यात बट नाउ व्हेर इज शरद ही इज कोम्बिंग बोलो पाहू किती वेळ लावतोय हा शरद दादा शरद दादा कम ऑन फास्ट सुनीता मावशी वेर इज माय कोम It is on the table behind the door. Oh, here it is. Thanks. I am here. How do I look? Am I looking alright? Don't worry, Sharad. The dhoti suits you. You look very smart. Yes, Sharad Dada. You look nice in a dhoti. So you all think I am looking alright? Yes. Yes. Okay, hurry up. We have to reach there in 15 minutes. Sharad Dada, please. लेट लेट मी लुक इन द मिरर कम ऑन रंजना लुकिंग गो विल बी पाठाच्या या भागात आज ऐकलेले काही इंग्रजी शब्द आणि वाक्य तुम्हाला पुन्हा ऐकायला मिळतील आम्ही अगदी हळू बोलू तेव्हा नीट लक्ष देऊन ऐका टीचर हे वाक्य वहीत लिहून घ्याल ना म्हणजे पुढच्या भागात where is the comb it is on the table where is the table it is behind the door where is the watch? It is near the TV. Where is the pencil? It is under the notebook. Where is Usha? श्री इज इन द क्लासरूम वेर इज राहुल आय डोंट नो रेडिओ ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो आता तुमची पाळी शाळेत किंवा घरी जिथे असाल तिथे माझ्या सूचनांप्रमाणे बोलायचं हं लाजायचं नाही बरं का असं बोलून बोलूनच तुमचं इंग्रजी सुधारणार आहे या पाठात सर्वजण आपल्या वस्तू शोधत होते तेव्हा त्यांनी कोणकोणते शब्द वापरले आठवत आहेत का इन म्हणजे आत ऑन म्हणजे वर अंडर म्हणजे खाली नियर म्हणजे जवळ बिहाइंड म्हणजे मागे आजच्या सरावात आपण एक गंमत करूया मी सांगीन तेव्हा तुमचे टीचर एक पुस्तक खुर्ची खाली ठेवतील आणि घंटा वाजली की एकाला उभं करतील मग मी इंग्रजीत प्रश्न विचारीन वेर इज द बुक उभं असलेल्या मुलांनी इंग्रजीत असं उत्तर द्यायचंय इट इज अंडर द चेअर लक्षात आलं चला तर मग टीचर एक पुस्तक खुर्ची खाली ठेवाल का आणि घंटा वाजली की एकाला उभं करा एक मुल तयार तुमच्या टीचरनी पुस्तक खुर्चीखाली ठेवलं ना लक्षात आहे ना इंग्रजीत खालीला शब्द आहे अंडर मग आता प्रश्न ऐक आणि इंग्रजीत उत्तर दे वेअर इज द बुक द बुक इज अंडर द चेअर व्हेरी गुड टीचर आता पुस्तक एका दप्तरात ठेवाल का घंटा वाजली की एक जण उभं राहील मुलानो टीचरनी पुस्तक दप्तरात ठेवलंय आत म्हणजे इन माझा प्रश्न नीट ऐक आणि इंग्रजीत उत्तर दे वेर इज द बुक द बुक इज इन द स्कूल पॅग शापास आता आपण थोडा वेगळा सराव करूया जोड्यांमधला सराव घंटा वाजली की टीचर दोघांना उभं करतील चला दोघ तयार आता असं समजा की तुमच्या वर्गात संतोष आला संतोष आहे आणि तो फळ्याजवळ उभा आहे मग तुमच्यापैकी एकाने इंग्रजीत आहे संतोष कुठे आहे आणि दुसऱ्याने इंग्रजीत उत्तर द्यायचंय संतोष फळ्याजवळ उभा आहे चला सुरू करा वेर इज संतोष संतोष इज स्टँडिंग नियर द ब्लॅकबोर्ड असं प्रश्न उत्तर दिलं का व्हेरी गुड आता दुसरी दोघं उभं राहतील आता असं समजा की संतोष दरवाजा मागे उभा आहे चला सुरू करा प्रश्नोत्तर व्हेर इज संतोष संतोष इज स्टँडिंग बिहाइंड द डोअर असा प्रश्न आणि उत्तर दिलं का व्हेरी गड आता पुढची पंधरा मिनटं एन ऑन अंडर नियर आणि बिहाइंड हे शब्द वापरून प्रश्न उत्तरांचा सराव टीचर घेतीलच आपण भेटूया पुढच्या पाठाच्या वेळी शिक्षक या कार्यक्रमाविषयीचे तुमचे We अभिप्राय We सूचना तुमच्या वर्गाचा अनुभव किंवा इंग्रजी विषय शिकवण्याबद्दलच्या तुमच्या शंका आम्हाला नक्की कळवा यासाठी दर बुधवारी दुपारी अडीच ते साडेतीन या वेळात आम्हाला नक्की फोन करा आमचा फोन नंबर लिहून घ्या नऊ आठ दोन दोन सात एक आठ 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 चार नंबर पुन्हा एकदा ऐका नऊ आठ दोन दोन सात एक आठ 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 चार तुमच्या प्रतिक्रिया आणि तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं दर महिन्याच्या शेवटच्या शुक्रवारी प्रसारित होणाऱ्या कार्यक्रमात